एक दिवस पहाटे पहाटे फोन आला. खरं तर अकरापर्यंत मी कधी फोन घेत नाही, पण दोन तीन वेळा वाजल्यानंतर मी तो फोन उचलला. समोरून जी व्यक्ती बोलत होती तिच्याकडे माझं पुस्तक होतं जे मी लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकातून त्या व्यक्तीने फोन नंबर घेतलेला होता आणि तिने मला फोन केला होता. बरं, फोन तिने स्वतःसाठी नव्हता केला, की तिच्या गावामध्ये जी व्यक्ती होती पाटील, त्या, त्या गावचे जे पाटील होते त्यांच्यासाठी त्या व्यक्तीने फोन केला होता. ते म्हणे आमच्या गावात पाटील आहेत, त्यांना पाच मुली झाल्यात, पण त्यांना मुलगा हवा आहे, तर तो होईल का हो, तुम्ही सांगाल का? म्हटलं अहो मी काय असं कसं सांगणार ना, त्यांच्या कुंडल्या बघाव्या लागतील, बाकी सगळ्या गोष्टींची पाहणी करावी लागेल, तर तुम्ही एक काम करा, त्या पती पत्नींच्या दोघांच्याही कुंडल्या असतील तर मला सांगा, मेसेज करा. ठीक आहे म्हणे, मग तुम्ही सांगू शकाल ना? म्हटलं हो नक्की सांगेन. आता त्यांनी लगेचच ते त्याच दिवसात सगळं झालं. त्याच दिवसात त्या माणसाला इतकी घाई होती की मला बसूनच दिलं नाही. नाही मॅडम तुम्ही सांगा, माऊली तुम्ही सांगाच. आता त्या कुंडल्या बघितल्यानंतर कुंडल्या ठीक होत्या, असं काही बराच काही मोठा प्रॉब्लेम त्यांच्या कुंडलीमध्ये दिसत नव्हता. पण ज्या अर्थाने कुंडलीमध्ये मी वास्तू पाहते त्या अर्थी पाहिल्यानंतर कुठेतरी थोडासा वास्तुदोष सुद्धा कुंडलीमध्ये दाखवत होता. मी स्वतःहून त्यांना फोन केला, सांगितलं ते जे पाटील आहेत त्यांच्या घराची वास्तू मला पाहावी लागेल, त्याशिवाय मी पूर्णपणे उत्तर देऊ शकणार नाही. काही हरकत नाही माऊली, ते लगेचच तयार होतील, मी त्यांना, ते माझ्या जवळच आहेत म्हणे, त्यांच्याशी बोला तुम्ही. आता गावचं ठिकाण होतं त्यामुळे प्रत्येकाकडे फोन, ते एकमेकांजवळ जाऊन बोलत होते. ते बोलले माझ्याशी, जे काही पाटील होते ते बोलले म्हणे माऊली मला असं असं ह्यांनी सांगितलंय, तुमचं पुस्तक ह्यांच्याकडे आहे आणि बरंच काही तुमच्याबद्दल ऐकलेलं आहे, तर एवढं मला जे पाच मुली झाल्या तो पुत्ररत्न हवं आहे मला. बरं मी त्यांना हे पण सांगितलं बरं का, अहो मुली आहेत ना, मग मुलगा आणखीन परत कशाला हवा आहे? नाही नाही म्हणे आम्हाला मुलाची खूप इच्छा आहे, तुम्ही लगेचच या, तुम्हाला गाडी पाठवू की तुम्ही गाडी करून या, जे काही खर्च होईल तो तुमचा मी लगेचच करेन. ठीक आहे म्हटलं, एक दोन दिवसात मी येते. मी आमच्या सगळ्या टीमला तयार केलं, सगळे आम्ही जण गाडी घेऊन तिकडे गेलो. गाडी घेऊन गेल्यानंतर छान बंगला होता त्यांचा, म्हणजे जर बाहेरून बघितलं तर व्यक्ती सुखी समाधानी आहे असं कोणीही म्हणू शकतं. घरात पाय ठेवल्या ठेवल्या जे काय जाणवलं, आता ते जाणवलं म्हटल्यानंतर थोडंसं सांगतेच तुम्हाला, माझा पाय अक्षरशः भाजला तिथे गेल्यानंतर. आता माझ्या टीममधले लोकांचं माझ्यावर लक्ष असतंच की गुरुमाऊली काय करतायत, कुठे काय बघतायत, तर त्यांना जाणवलं. काय झालं मला विचारलं, म्हटलं काय नाही झालं, आपण पाहूया. घरात बसल्यानंतर त्यांचे वडील होते, आई नव्हती त्या व्यक्तीची, वडील होते आणि त्या मुली होत्या छोट्या छोट्या अशा पाच मुली, दोन दोन वर्षाच्या अंतराच्या त्या मुली होत्या.
त्यांनी सांगितलं, काय सांगा मला मुलगा होईल का? म्हटलं, हो असं सांगता नाही येते, मला जरा तुमची वास्तू बघू. वास्तू बघितल्यानंतर वरती आम्ही टेरेसवर गेलो, कारण बंगला होता, वरती सुद्धा टेरेस होता. तिथे गेल्यानंतर मी त्यांना प्रश्न विचारला की या जागेमध्ये एक व्यक्ती जळून मेलेली आहे. अहो असं काय म्हणताय माऊली, असं काही नाही, चार पाच सहा सात वर्ष आम्ही राहतोय, ही बंगला आम्ही स्वतः बांधलाय. म्हटलं तुम्ही बांधलाय ना, पण तुम्ही ज्याच्याकडून घेतला ती व्यक्ती कुठ कोण होती, या जागेचा इतिहास माहिती आहे का तुम्हाला? नाही मला काही माहीत नाही, वडिलांनी जागा घेतली. मग तुमचे वडील कुठे आहेत? हा शेतात गेले, ते येतील म्हणे. म्हटलं त्यांना विचारा जर तुम्हाला माहीत नसेल, पण ही गोष्ट घडलेली आहे आणि ती व्यक्ती पुरुष व्यक्ती आहे हेही मी सांगू शकते. आणि त्या व्यक्तीचा जो काही आत्मा आहे तो आत्मा इथे तडफडतोय आणि हा पुरुष व्यक्ती असल्यामुळे तुमच्या घराला पुत्रसंतती लाभत नाही. वडिलांना बोलवून घेतलं त्या व्यक्तीने आणि वडील पहिल्यांदा काय बोलायला तयार नव्हते, कारण त्यांना वाटलं की बाई काय सांगेल काय नाही, उगीच आपण जागा घेतली आहे काय नाही. म्हटलं काका असं काही मनात काही आणू नका, पण तुम्हाला जर पुढचे सगळे रिझल्ट हवे असतील तर मला या गोष्टीची शहानिशा करावी लागेल. हो म्हणे माऊली, मी ज्याच्याकडून जागा घेतली ना त्यांच्या घरात ही घटना घडलेली होती आणि आता तुम्ही जिथे उभे आहात ना त्याच ठिकाणी ही घटना घडलेली आहे. पण मी म्हटलं की जागा स्वस्तात मिळते आणि जे झालं ते झालं, गेलेला माणूस गेला, मला काय फरक पडणार आहे. मला नव्हतं माहिती की गेलेल्या माणसाचा पण एवढा फरक पडतो पुढच्या जीवनावर. म्हटलं पडत असतो, कारण त्या व्यक्तीचं जर काही व्यवस्थित केलं नाही, त्याला गती मिळाली नाही, तर ती व्यक्ती शांत राहील का? नाही राहणार. आणि त्याचा परिणाम तुम्ही आता बघताय. मग आता काय करायचं म्हणे, सगळं सगळं व्यवस्थित करता येईल, काही काळजी करू नका, आपण सगळं व्यवस्थित करू. सर्वप्रथम त्या घरामध्ये वास्तुशांती पण केली नव्हती, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे वास्तुशांतीचा विधी करून घेतला. त्या घरामध्ये जी काही रत्न टाकायची होती, जे काही रत्नविधी करायचा होता ते सगळं सगळ्या प्रकारे, जिथे वेगळ्या प्रकारची लादी टाकायची होती ती टाकली, कुठे उंचवटा कुठे खड्डा, कारण शेतातच घर होतं ते. हे सगळं केल्यानंतर, सगळं झाल्यानंतर एक भागवत सप्ताह तिथे आम्ही सगळ्या आमच्या टीमने मिळून आम्ही तिथे भागवत सप्ताह मी केला. हा भागवत सप्ताह झाल्यानंतर संपूर्ण गावाला गाव जेवण म्हणजे अन्नदान शेवटच्या दिवशी असतं, हे झालं. तिथून आम्ही निघालो आणि काही आणखीनही उपाय त्यांना दिले जे पर्सनली मंत्राच्या साहाय्याने त्यांना करायचे होते, ते त्या पती पत्नींना दिले आणि आम्ही परत आलो. एक महिन्यानंतर त्या व्यक्तीचा मला फोन आला की माझी बाय बायको गरोदर आहे.
म्हटलं ठीक आहे, जे होईल ते होईल, कारण जन्म आणि मृत्यू आपल्या हातात नसतो. पण आपल्याला जे काही करायचं ते आपण सगळं व्यवस्थित केलेलं आहे. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जो मंत्र दिला आहे तो मंत्र जप तुम्ही करत राहा. आणि दहाव्या महिन्यामध्ये ते माझ्याकडे इकडे म्हणजे त्या गावातून इकडे आले. त्यांच्याबरोबर ज्या व्यक्तीने मला फोन केला होता ती व्यक्ती पण होती आणि त्यांनी एक नाही पाच किलो मिठाई घेऊन आले होते. म्हटलं एवढी मिठाई? हो म्हणे, मला मुलगा झाला. मला इतका आनंद झाला ना की खूप खूप असं भगवंताचे आभार मानले. खरं तर मी हे काहीच केलं नव्हतं, हे सगळं माझ्या गजानन महाराजांची कृपा होती. त्यांच्या त्यांनी माझ्याकडून हे सगळं कर्म करून घेतलं होतं. पण त्या पाच किलोच्या मिठाईपेक्षा ना त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर जो आनंद होता ना पुत्रप्राप्ती झालेल्याचा, तो अवर्णनीय होता. अशी ही घटना घडली होती. तर मंडळी, कुठलीही व्यथा असू दे, कुठलाही दोष असू दे, कुठलाही प्रॉब्लेम असू दे, त्याच्यावर उपाय असतात. पण त्या उपायातून बाहेर निघण्यासाठी तुम्हाला तो योग यावा लागतो.